कार्यसम्राट आमदार भाई नाईकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य तपासणी शिबिर सौ नीताताई आवटी यांचा अस्तुत्व उपक्रम विधानपरिषद आमदार व पालिका सभापती मान्य भाई नाईकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने खंडेराजूरे येथे विविध सामाजिक उपक्रमाचे वृक्षारोपणाचे आयोजन करण्यात आले होते निमित्ताने मिरज तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला आघाडी अध्यक्षा सौ नीताताई आवटी यांनी सामाजिक जाणिवेची भूमिका घेत एक तृतीय उपक्रम राबवला मिरज तालुका खंडेराजूर येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले या शिबिरात नागरिकांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली तसेच त्यांच्या आरोग्यविषयक मार्गदर्शनही देण्यात आले यावेळी आमदार रितेशभाई नायगुडे यांना दीर्घायुष्य लाभो अशी प्रार्थना केली उपस्थित पदाधिकाऱ्यांच्या तसेच वैद्यकीय पथकाचे सेवकांनी विशेष सत्कार केला सामाजिक बांधलकी जपत नीताताई आवटी यांनी विधायक कार्यातून आम आमदारांचा वाढदिवस साजरा करून समाजापुढे एक सकारात्मक उदाहरण ठेवले आहे या कार्यक्रमास जिल्हा उपाध्यक्ष शंकरराव गायकवाड मिरज तालुका अध्यक्ष देवजी साळुंखे हर्षल सावंत युवक अध्यक्ष राजू शेख पाटील मिरज तालुका कार्याध्यक्ष राणी सावंत उप तालुका अध्यक्ष सुप्रिया भोसले सचिव आरती माने शुभम जानवेकर सागर सावंत प्रणव आवटी श्रीकांत आवटी डॉक्टर अनिकेत गुड्डामनी डॉक्टर विजय मसराज डॉक्टर दीपाली जाधव आणि नर्सिंग स्टाफ रुपाली मॅडम विकी यश वेदंडे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आज खंडेरावगुरी इथं माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आमच्या राष्ट्रवादी पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी माझ्या आव्हानाला चांगला प्रतिसाद देऊन समाजोपयोगी काम करून त्या दृष्टिकोनातून त्या पद्धतीनं वाढदिवस साजरा करण्याचं आव्हान मी केलं होतं त्यास अनुसरून आमच्या महिला तालुकाध्यक्षा नेता ताई आवटे असतील खंडेराजूरीचे आमचे सुपुत्र युवक तरुण कार्यकर्ते इंद्रजित पाटील असतील संजयराव पाटील असतील आणि त्यांचे सर्व सहकारी सर या सर्वांनी मिळून आज इथं आरोग्य शिबिराचं एक आयोजन केलेलं सगळ्या प्रकारच्या तपासण्या या आरोग्य शिबिरात केल्या जाणार आहेत आणि त्यानंतर निदान होताना जर आवश्यकता भासली तर पुढं काहीतरी हॉस्पिटलमध्ये ऑपरेट करायचं जरी प्रसंग आला तर त्या दृष्टिकोनातून सुद्धा त्यांना मदत करण्याची भूमिका या निमित्तानं त्यांनी नियोजन तसं केलेलं आहे एक चांगला उपक्रम या निमित्तानं या ग्रामीण भागात मिरज पूर्व भागातल्या खंडे सारख्या गावात होतोय याचा मला आनंद आहे या शिबिराचा लाभ शंभर टक्के या गावातील सर्वच गरजू लोकांना होईल अशाच पद्धतीने वेगवेगळे उपक्रम त्यांनी या ठिकाणी साजरे केलेले आहेत वृक्षारोपणाचा सुद्धा एक चांगला कार्यक्रम त्यांनी केला त्या ठिकाणी सर्व धर्म समभावाच्या दृष्टिकोनातून काही मंदिरात त्या ठिकाणी श्रावण मास चालू आहे पवित्र श्रावण महिना चालू आहे तस पवित्र श्रावण महिना आणि त्यात येणारा सोमवार याला गृहित धरून त्या ठिकाणी काही ठिकाणी प्रसाद महाप्रसादाचं वाटपाचं सुद्धा व्यवस्था त्यांनी केली अशाच पद्धतीनं माझे सर्व सहकारी कार्यकर्ते आमचे नेते आदरणीय अजितदादा पवारसाहेब यांच्या आव्हानास प्रतिसाद देऊन आणि त्यांच्या पद्धतीनं कार्यरत आहेत हे बघून मला निश्चितपणानं आनंद आहे आणि या पद्धतीने या भागातल्या लोकांच्या प्रत्येक विषयाला त्या ठिकाणी न्याय या पुढच्या काळात मिळेल अशी आशा या निमित्तानं मी व्यक्त करतो आणि संयोजकांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो याच कार्यक्रमात जोडून त्यांनी या भागातल्या काही शेतकऱ्यांचा सन्मान केला ज्यांनी कष्टपूर्वक काही वेगळ्या गोष्टी त्या ठिकाणी शेतीतनं संशोधनाच्या माध्यमातून मा केलेल्या आहेत ज्याचा उपयोग स्वतःपुरतो नाही तर इतर शेतकऱ्यांनाही होणार आहे म्हणून त्यांचाही मान सन्मान या ठिकाणी केला बाकीच्या आरोग्य विभागात काम कार्यरत असणाऱ्या आशा वर्कर्स असतील आपल्या अंगणवाडीच्या सेविका मदतनीस असतील या सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांचा सुद्धा सन्मान त्यांनी या ठिकाणी केला त्यामुळे समाजात खऱ्या अर्थानं काम करणाऱ्या आणि समाजाच्या गरजा भागवणाऱ्या घटकाला तो न्याय देण्याची भूमिका आणि त्यांना सन्मान मान सन्मान देऊन त्यांना पुन्हा त्यांच्या पाठीवर हात ठेवून